100% अनुदान, 100% अनुदान.
जाऊ का काय?
आता माझं ऑफिस आहे का? सोय करा. मी उपाशी तुमच्या संग होणार.
आमच्यावर नियंत्रण ठेवणार तुम्ही जाऊन.
अहो, ऑफिस अहो, मग मी कुठून करू? माझं ऑफिस आहे का?
नाही, बरोबर आहे हो, तुम्ही जमिनीला पाहिजे. बघा साहेब, काय बी करा. हो. तुम्ही काय बी करा.
महाराष्ट्रातील 60,000 शिक्षकांना आणि एकनाथ शिंदे, अजित पवार सरकारनं ही फसवणूक केलेली आहे. त्यामुळे सर्व सरकारचा, महाराष्ट्र सरकारचा आम्ही धिक्कार करत आहोत आणि त्यांचा निषेध करत आहोत.
जाहीर निषेध.
कारण या मंत्र्यांना, आमदारांना लगेच पेन्शन आणि खासदारांना पेन्शन आणि या जे शिक्षक सगळ्यांना शिकून मोठ्या पदावरती लावतात, त्यांना आज उपाशीपोटी काम करावं लागतंय. रिटायर व्हायची पाळी आली तरी अनुदान मिळत नाही, नुसता खोटे जीआर काढले जातात. त्यामुळे आताच्या महायुती सरकारचा आम्ही निषेध करत आहोत. कारण एक टप्पा घोषणा केली एकनाथ शिंदे, दीपक केसरकर यांनी, तो अनुदान टप्पा आम्हाला मिळालाच पाहिजे आणि जोपर्यंत आम्हाला अनुदान टप्पा देत नाही तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाहोत. आणि त्यामुळं महायुती सरकारचा आम्ही निषेध करत आहोत आणि त्यानुसार आम्हाला मग आत्मदहन केल्याशिवाय पर्याय नाही. कारण आताही उपाशी मरत आहोत, 20-20 वर्ष मोफत करत आहोत, रिटायर व्हायची पाळी आली तरी शासनाला जाग येत नाही. त्यामुळे सरकारचा आम्ही धिक्कार करत आहोत आणि आम्हाला टप्पावाढ अनुदान मिळालंच पाहिजे. टप्पावाढ अनुदान कोण म्हणतंय देत नाही? टप्पा अनुदान, जुनी पेन्शन योजना.